ऑपरेशन नक्षल या मोहिमेअंतर्गत दोन हजार अठरा साली गडचिरोली नक्षल प्रभावी भागात पन्नास नक्षलवाद्यांना कंठस्नान घालणारे amravati जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक डॉक्टर हरीबालाजी यांना केंद्रीय गृह मंत्रालयाने राष्ट्रीय शौर्य पुरस्कार जाहीर केला आहे. त्यामुळे पोलीस विभागात उत्साहाचे वातावरण पसरले आहे. डॉक्टर हरीबालाजी यांनी गडचिरोलीच्या नक्षलग्रस्त भागात दोन वर्ष चार महिने आपली सेवा दिली. या दरम्यान त्यांनी ऑपरेशन नक्षल हे विशेष अभियान गडचिरोली नक्षलवादी भागात राबविले. या दरम्यान दोन हजार अठरा साली नक्षलवादी व पोलिसांमध्ये एका घटनेदरम्यान चांगलीच चकमक उडाली. यावेळी डॉक्टर हरीबालाजी यांनी सर्व सूत्र आपल्या हाती घेत घटनास्थळी पन्नास नक्षलवाद्यांना कंठस्नान घातले. विशेष म्हणजे या ऑपरेशनच्या वेळी एकही पोलीस कर्मचाऱ्याचा मृत्यू झाला नाही, तर इतर घडलेल्या विविध चकमकीत दोन वर्षात तब्बल पंच्याहत्तर नक्षलवाद्यांना डॉक्टर हरीबालाजी यांच्या नेतृत्वात कंठस्नान घातले गेले. यानंतर नक्षलवाद्यांकडून अनेक वेळा जीवे मारण्याच्या धमक्यांचे पत्र प्रकाशित करण्यात आले. मात्र या धमकीला न जुमानता डॉक्टर हरीबालाजी यांनी आपली मोहीम सुरूच ठेवली. त्यांची ही उल्लेखनीय कामगिरी पाहता केंद्र शासनाच्या वतीने देण्यात येणाऱ्या शौर्य पुरस्काराची घोषणा सव्वीस जानेवारी रोजी करण्यात आली. यासोबतच या ऑपरेशनमध्ये सहभागी असलेल्या इतर तेरा पोलीस कर्मचाऱ्यांना सुद्धा पुरस्कार जाहीर करण्यात आला.
दोन हजार अठराला मी गडचिरोलीला ॲडिशनल एस पी ऑपरेशन म्हणून कार्यरत होता. तेव्हा नोव्हेंबर दोन हजार अठरामध्ये न्यायकल म्हणून एक ठिकाणी आहे, तिकडं दोन नक्सल एक ऑपरेशनमध्ये न्यूट्रलाइज झाला, त्याच्यासाठी हे पदक भेटलेलं आहे.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.